नमस्कार मित्रांनो, अदानी महाराष्ट्र प्रीमियर लीगचा कालचा दिवस पावसाने वाया गेला. तीनही मॅचेस रद्द करण्यात आल्या. सगळ्याच टीम्सना एक एक पॉईंट मिळाला. आजचा दिवस चांगला होता. आजची पहिली मॅच तर झाली, जी होती Ratnagiri Jets विरुद्ध 4S Puneri Bappa. ही मॅच दोन्ही टीम्ससाठी क्रुशल होती, खास करून रत्नागिरी जेट्सना, कारण त्यांना हे 2 पॉईंट्स मिळवायलाच हवे होते पॉईंट्स टेबलवर प्ले ऑफसाठी क्वालिफाय व्हायचं असेल तर. आता मॅचच्या सुरुवातीलाच पुणेरी बाप्पा टीमनी टॉस जिंकला, रत्नागिरी जेट्सला बॅटिंगला बोलवलं, पण त्यांची सुरुवात काही फार चांगली झाली नाही. धीरज फटांगरे शून्यावर बाद झाला, पण अथर्व धर्माधिकारी आणि किरण चोरमले यांनी इनिंग बिल्डअप करायला सुरुवात केली. एकीकडे किरण धावा करत होता, पण थोड्या वेळाने अथर्व बाद झाला आणि कॅप्टन अझीम काझी मैदानात आला. त्यांनीसुद्धा शर्थीचे प्रयत्न केले. किरण चोरमलेनी एक साईड लावून धरली होती, पण दुसरीकडे मात्र फलंदाज बाद होत गेले. 20 ओव्हर्समध्ये 9 बाद 154 धावा. रत्नागिरी जेट्सतर्फे किरण चोरमले आणि दिव्यांग हिंगणेकर या दोघांनी चांगली खेळी केली, पण इतर फलंदाजांनी पाहिजे तशी साथ दिली नाही. दुसरीकडे पुणेरी बाप्पाच्या बॉलिंगबद्दल बोलायचं झालं तर सचिन भोसलेंनी आज 4 विकेट्स घेतल्या आणि इतर बॉलर्सनी त्याला प्रत्येकी एक एक विकेट घेऊन चांगली साथ दिली. या मॅचमध्ये निकित धुमाळनी किरण चोरमलेचा जो रनआउट केला तो नक्कीच बघण्यासारखा होता. आता रत्नागिरीची बॅटिंग संपली आणि त्याच्यानंतर अचानक पावसाला सुरुवात झाली. काही वेळाने पाऊस थांबला आणि जेव्हा रिवाईज टार्गेट देण्यात आलं तेव्हा पुणेरी बाप्पाला 16 ओव्हर्समध्ये 132 रन्स करायच्या होत्या. जे टार्गेट तसं अवघड नव्हतं, पण रत्नागिरी जेट्सकडे चांगले बॉलर्स आहेत. बॅटिंगला आले मुर्तझा ट्रंकवाला आणि यश नहार. इथे यश नहारनी यावेळी किल्ला लढवून धरला. मुर्तझा लवकर आऊट झाला, पण यश नहार मात्र खेळतच होता. त्यांनी खूप चांगले स्ट्रोक्स मारले. मुर्तझा बाद झाल्यानंतर यश क्षीरसागर, त्यांचा कॅप्टन, तोही मैदानात आला. दोन्ही यशनी विजयाकडे मार्गक्रमण करायला सुरुवात केली होती, पण यश क्षीरसागर आऊट झाला. त्याच्यानंतरही आणखीन 1-2 विकेट्स पडल्या. तिकडे यश नहार मात्र पाय रोवून उभा होता. त्याने आपली 50 पूर्ण केली आणि जेव्हा 12 बॉलमध्ये 16 रन्स हवे होते तेव्हा त्यांनी एक मस्त षटकार देखील मारला. दुर्दैवाने पुढच्याच बॉलला तो आऊट झाला आणि त्याच्यानंतर रन बॉल अशी सिच्युएशन पुणेरी बाप्पाकडे होती. अगदी शेवटच्या 6 बॉल्समध्ये सुद्धा त्यांना 6 रन्स करायच्या होत्या. अद्वय शिधये आणि रामकृष्ण घोष यांनी संयमाने खेळ केला. प्रत्येक बॉलला एक एक रन काढत ते धावा जमवत राहिले. 2 चेंडूत 2 धावा अशी आवश्यकता असताना त्यांनी त्याच चेंडूवर 2 धावा काढला आणि एक चेंडू राखून विजय मिळवला. या विजयानंतर ते प्लेऑफला नक्कीच क्वालिफाय झाले आहेत. दुसरीकडे मात्र रत्नागिरी जेट्सची परिस्थिती थोडीशी नाजूक आहे. त्यांना आता पुढची शेवटची मॅच जिंकावी तर लागेलच, पण इतर मॅचेसमध्ये काय होतंय याचाही विचार करायला लागणार आहे.
आजची मॅच त्या दृष्टीने महत्त्वाची होती आणि Puneri Bappa संघाने त्यामध्ये विजय मिळवला. आत्ताही थोडंसं पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे पुढच्या मॅचचं कसं होतंय, काय होतंय याकडे आपलं लक्ष असणार आहे. या टुर्नामेंटचे सगळे अपडेट्स मी आपल्यासाठी घेऊन येतोच आहे, तेव्हा बघत राहा LiveCast channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या क्रिकेट वेड्या मित्रांना सांगायला विसरू नका. सचिन, यश, congratulations.
Thank you, thank you sir.
आजची विक्ट्री खूप इम्पॉर्टंट होती क्वालिफाय होण्याच्या दृष्टीने. कालचा दिवस पूर्ण वॉशआउट झाला होता, त्याच्यानंतर आज खेळायला सुरुवात करताना आणि त्या बॅकग्राऊंडवर आणि क्वालिफिकेशनच्या बॅकग्राऊंडवर ही मॅच किती इम्पॉर्टंट होती?
ही मॅच इम्पॉर्टंट होती खूप, कारण आम्हाला माहिती होतं की ही मॅच जिंकलो तर आम्ही सेकंड करू शकतो. तर काल पण आलतो आणि पाऊस पडलेला, ठीक आहे, पण सगळ्यांचे चिन अपच होते, कारण वेदरच असं आहे की काय करू नाही शकत त्या गोष्टीला. आणि सगळे प्रिपेअर्ड होते की शॉर्ट अँड गेम्स पण असू शकतात, 5 ओव्हरची पण असू शकते, पण good that the rain didn't come and we got 20 overs and it was a good game.
Sachin, आज बॉलिंग करताना काय वेगळं काय विचार केला होता किंवा वेगळ्या काही स्ट्रॅटेजीज होत्या? कारण बॉलिंग खूप छान झाली आज.
हे सर, वेगळं असं कधीच विचार नसतो. मोस्टली असं असतं की जायचं आणि जी प्रोसेस आहे ती फॉलो करायची. ॲज सच असं वेगळं काही नसतं. म्हणजे चांगल्या स्टेट ऑफ माइंडमध्ये राहून तिथे जाऊन डिलिव्हर करणं हेच असतं डोक्यात.
असं वाटलं होतं का की फिनिश करायचं आहे आणि झालं नाही?
हो, असं वाटलेलं not out खेळायचं आहे, कारण आमचा एक मॅसेवर आहे शुभम चव्हाण, त्यांनी इनिंग झाली त्यांची जेव्हा तो बोललेला की यश आज तू not out खेळायला पाहिजे, आणि तेच विचार डोक्यात होतं की not out खेळून जिंकायची, ठीक आहे, part and parcel of the game, next match I try better.
Yash, impact player म्हणून खेळलास आज, फिल्डिंगमध्ये नव्हतास का? शेवटी शेवटी नाही.
नाही, थोडं मला हॅमस्ट्रिंगला पण निघेल आलं आहे आणि त्याच्यामुळे मग कॅप्टनबरोबर बोलून आणि मॅनेजमेंटबरोबर बोलून ते बोलले तू इम्पॅक्ट प्लेअर खेळ.
ॲज अ इम्पॅक्ट प्लेअर काय वेगळा विचार होतो का किंवा डोक्यात काय वेगळं असतं का?
नाही, काय विचार नसतो, कारण इम्पॅक्ट प्लेअर मला माहिती आहे की मी 11त खेळणारच आहे, बॅटिंग करणारच आहे मी, मला जेव्हा पण ऑपॉर्च्युनिटी भेटणार आहे, तर त्या हिशोबाने I am prepared for that also, there is no problem at all.
Sachin, आजच्या 4 मधली सगळ्यात जवळची आवडती विकेट?
जसं मी मॅचच्या आधी मॅनिफेस्ट केलं होतं आणि मी एक इंटरव्ह्यूमध्ये पण बोलून गेलो की मला धीरजला आउट करायचं आहे. एक चांगला मित्र आहे माझा तो, ते आमचा बँटर चालू असतं. सो ते एक बोललो आणि ते झालं आज, खुश आहे.